नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते आज मोहिते वडगाव या ठिकाणी आलेलो आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी एक उपोषण सुरू आहे. गेले दोन दिवस या ठिकाणी उपोषण सुरू असताना उपोषण कशासाठी करायचं, कोणी करायचं आणि का करायचं हा प्रश्न जेव्हा आपल्या मनात येतो त्यावेळी साहजिकच त्याची ग्रॅव्हिटी किंवा त्या विषयाची गांभीर्य फार महत्त्वाचं असतं. पण गांभीर्य केव्हा वाटतं की जेव्हा ग्रामपंचायत सदस्यच हे उपोषण करतात आणि त्याला जर ग्रामपंचायतीमधील जी अपेक्स बॉडी आहे किंवा सरपंच आहे हे त्यांना पाठिंबा देत नसतील तर विषय चिघळण्याची शक्यता असते. आज मोहिते वडगावमध्ये मी आलोय, या ठिकाणी दोन सदस्य आहेत. या ठिकाणी माणिक मोहिते हे ग्रामपंचायत सदस्य असून दुसरे जे आहेत आपले संतोष सुतार हे दोन सदस्य या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. बाकी नऊ सदस्यांनी यांना या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. विषय आहे की गावचं जे गावठाणामधलं अतिक्रमण आहे ते काढून टाकण्यासाठी. विषय योग्य आहे का? तर योग्य आहे. पूर्ण बॉडीचा, पूर्ण सदस्यांचा पाठिंबा आहे का? तर त्याला तो पाठिंबा आहे. परंतु अतिक्रमण का हटत नाही? आपल्याला माहिती आहे की ग्रामसभा हा गावच्या संपूर्ण संपूर्ण रहाट गाण्याचा एक गाभा आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये एखादी गोष्ट ठरली तर ती लक्ष्मण रेषा मानली जाते. भारतामध्ये सर्वात खालची आणि सक्षम आणि अपेक्स बॉडी जर कुठली असेल तर ती ग्रामसभा आहे आणि ग्रामसभेमध्ये एखादा विषय घेतला तर तो तडीस नेणं हे संपूर्ण गावकऱ्यांचं, सरपंचांचं आणि ग्रामपंचायत सदस्यांचं काम आहे. परंतु सव्वीस जानेवारी रोजी या भारत देशाला, भारतीय संविधानाला आज असं आपण म्हणतो की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, लोकशाही राज्य आपण स्वीकारलं, त्याच दिवशी या मोहित्यांच्या वडगावमध्ये एक ठराव पास करण्यात आला की गावठाणामधलं सगळं जे अतिक्रमण आहे ते काढून टाकण्याचा. ठराव योग्य होता का? तर नक्कीच ठराव हा योग्य होता. ठरावाला मान्यता मिळाली का? नक्कीच. गिरीधर सुतार या एका युवा कार्यकर्त्याने हा ठराव मांडला आणि तो सूचक होता आणि त्याला अनुमोदकही दिलं. संपूर्ण ग्रामसभेने ह्या ठरावाला मान्यता दिली. आता एकदा ठरावाला मान्यता दिल्यानंतर पुढचं जे काम आहे अतिक्रमण हटवलं पाहिजे, त्या कामामध्ये तसभरी फरक राहिला नाही किंवा झाला नाही. त्यासाठी या दोन ग्रामपंचायत सदस्यांनी गटविकास अधिकारी असतील, तहसीलदार असतील, पोलीस स्टेशन असतील, प्रत्येक वेळी त्या ठिकाणी तीन महिने झालं पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु पत्रव्यवहार केल्यानंतरही नुसती यांची बोळवण झालेली आहे. आज या ठिकाणी गट विकास अधिकारी येऊन गेले, परंतु त्यांनीही यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय. हा संघर्ष दोन व्यक्तीचा नाहीये, तर हा संघर्ष एका गावाचा आहे. हा संघर्ष एका गावाचा नाहीये, हा संघर्ष येणाऱ्या प्रत्येक भावी पिढीचा आहे, ज्याला त्या रस्त्यावरून मोकळं जायचं आहे. आपल्याला माहित आहे की पूर्वीच्या काळी रस्त्यांची आवश्यकता नव्हती, कारण की पूर्वीच्या काळी गाड्या जास्त नव्हत्या. आज प्रत्येकाकडे चार चाकी गाड्या झालेल्या आहेत. आज जर आपल्या गावामध्ये बस यायची तर मोठे मोठे रस्ते हवेत, रस्त्याची कामं फार मोठ्या प्रमाणात चालली आहेत. पण जर त्याला अतिक्रमणाचा बाधा येत असेल तर मला सांगा, गावचं सौंदर्य टिकेल का? या गावचं सौंदर्य टिकवण्यासाठी, गावांना मोकळा श्वास घेण्यासाठी दोन ग्रामपंचायत सदस्य हे उपोषणाला बसले आहेत. दुर्दैवानं ज्या पद्धतीनं इथल्या सरपंचांनी वागायला हवं होतं, गटविकास अधिकाऱ्यांनी वागायला हवं होतं, किंवा ज्या काही संस्था आहेत यामध्ये काहीतरी त्यांनी केलं पाहिजे, ते केलं नाही. संपूर्ण नऊ सदस्यांचा पाठिंबा आहे, तरीही ते जर अतिक्रमण निघत नाही, याचा अर्थ तो अतिक्रमण करणार नक्की कोण आहे? तो देव आहे, भगवान आहे का खुदा आहे की त्याला एवढं का घाबरतायत? आणि त्यांच्यासाठी या दोन माणसांना अन्न त्याग करावं लागतंय, आमरण उपोषणाला बसावं लागतंय. मोहिते वडगाव मधली ही पहिलीच घटना आहे की अशा स्वरूपाचं उपोषण कधी झालं नव्हतं. परंतु ही वेळ का आणली, कोणामुळे आली, ह्याचाही विचार सर्व ग्रामस्थांनी केला पाहिजे. फक्त ह्यांना त्याचा त्रास होतो असं नाहीये, नसेलही, परंतु आगामी भावी पिढीचा विचार करता, या गावच्या सौंदर्याचा विचार करता, गावच्या वहिवाटीचा विचार करता ते अतिक्रम काढणं किती गरजेचं आहे. आणि ते काढलं नाही तर आम्हाला काही फरक पडत नाही, परंतु हे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांच्यावरती जबाबदारी आहे, कारण की त्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. लोकांनी निवडून दिलं त्यांना काम करण्यासाठी आणि ते त्यांचं काम चोखपणे बजावत आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना आव्हान आहे की अतिक्रमण हटवण्यासाठी ही चालवलेली मोहीम अतिशय चांगली आहे. आपण सगळ्यांनी याला पाठिंबा दिला पाहिजे. अतिक्रमण हटवल्यानंतर ह्या दोघांना फायदा होणार नाही. लाभाच्या वेळी आपण सगळे येऊ, पण अडचणीच्या काळात, संघर्षाच्या काळात आपण एकत्र आलं पाहिजे. कारण की संघर्षाला जर साथीची धार असेल तर तो संघर्ष अधिक प्रखर होतो. दुनिया झुकती है लेकिन झुकाने वाले चाहिए. आज हे दोन लोक ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी जे काही आडमुठी धोरण आहे त्या झुकवण्यासाठी बसलेले आहेत. मला वाटतं तमाम ग्रामस्थांनी, जनतेने यांची साथ द्यावी आणि ते अतिक्रम हटवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी सगळे अर्ज बघितले, आता ती मोजणी मागवायची, मग ते मोजणी मोजणार, मग ते अतिक्रमण काढणार. हे जे वेळ खाऊ भूमिका आहे कशासाठी आहे? एखादी गोष्ट जर योग्य असेल, तुमच्याकडे कागदपत्र असतील तर ते दाखवा, तेवढं मोजलेलं तुमचं तुमचं आहे आणि बाकीचं सगळं हे गावाचं आहे, ग्रामपंचायतीची जागा आहे. हे क्लिअर कट असताना मध्ये फाटे फोडायचे, वायवरनं सातारा करायचा, काय गरज आहे? परंतु जर तुम्हाला विलंब करायचा आहे, वेळ काढायचा आहे आणि त्या वेळ काढल्यामुळे तुम्ही ह्यांचं मानसिक खच्चीकरण कराल असं तुम्हाला वाटत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे.
त्यामुळे ह्यांनी या दो दोन ग्रामपंचायत सदस्यांनी जो एक एल्गार पुकारलाय या गावामध्ये की काहीतरी चांगलं करण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याची साथ द्यावी, सगळ्यांनी एकत्र यावं, कारण की दोघांनी सुरुवात केली, तुम्ही जर साथ दिली तर त्याला एक चांगलं बळ येईल आणि याच्यामधून जे अतिक्रमण आहे, जे आणि जे चुकीचं आहे, इलिगल आहे आणि इलिगल गोष्ट काढायला जर ग्रामपंचायत सदस्यामध्ये बदललेली आहे का? लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता केलेलं राज्य म्हणजे लोकशाही अशी पण व्याख्या करतो, पण जेव्हा लोकांना वाटतं की एखादी गोष्ट चुकीची आहे पण काही मोजक्या एका दोघांना वाटत असेल ही गोष्ट बरोबर आहे, तर ती लोकशाहीच्या व्याख्येमध्ये बसत नाही. या देशाला स्वतंत्र होऊन आज पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी आज लोकशाहीला काळीमा फासणारे घटना होत असतील. आज जर हे लोकनियुक्त सदस्य आहे त्यांना त्यांच्या हक्कासाठी बसावं लागत असेल तर ही शोकांतिका लोकशाहीची आहे. त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यामुळे लोकशाही खतरे में आहे का असा प्रश्न माझ्या मनात निर्माण झालेला आहे. या उपोषणास मी स्वतः ॲडव्होकेट विशाल मोहिते असेल, आमचे वांगी ग्रामस्थ आहेत त्यांच्या वतीने मी पाठिंबा देतो. तसेच भारतीय मजदूर संघ असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, या सर्व संस्थातर्फे मी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो. आम्ही तुमच्या बाजूने आहोत. अतिशय चांगलं काम करतात, एक चांगली मोहीम आणि ती आपण सुरुवात केलेली आहे, त्याला बळ येवो हीच इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.